अध्यक्ष म्हणजे रवींद्र चव्हाण असतील मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे देणार आहे आणि मग त्याच्यावर निर्णय होते नाही नाही वैयक्तिक चर्चा काही नाही झाली तर पुढची प्रक्रिया जी पक्षाच्या सरकाराची त्यांची चर्चा झाली ती आम्ही जिल्ह्यातले सगळे लोक आले त्यांचंही घेऊन कराड काय स्ट्रॅटेजी असतात बाबा बघू महायुती करायचा प्रयत्न आहे आमचा पण आतापर्यंत काही यश आलेलं नाही प्रयत्नात आहे बघूया त्यांनी उमेदवार जाहीर केला आहे हो असं खरं तर आश्चर्य आहे त्यांनी खरं तर चर्चा करून करायला पाहिजे होतं ते कारण आम्हाला वाटत होतं की चर्चेतून होईल पण त्यांनी केला जाहीर आता बघूया काय करायचं झाले मुलामुळे झाल्यानंतर तुम्ही आघाडीच्या उमेदवारांनी मुलाखतीमध्ये दिल्या मुलाखती झालेली आहेत अजून बाकीच्या गोष्टी सगळ्या व्हायच्या आहेत जे म्हटलं की जागा वाटपले हे झाले अजून नाही आता आज मुलाखती मुलांकडे झालंय याच्यात पुढचं जिल्हा अध्यक्ष नाही आता आता आम्ही बसून सगळं जिल्ह्याची घेऊन सी एम साहेबाकडे रवींद्र चव्हाण सगळ्यांचं आहे पूर्ण जिल्ह्याचेच येणार आहे तुझ्या कार्यकर्त्याकडे नगरसेभेत येणार हा तुझ्या कार्यकर्त्याकडे नगरसेमध्ये येणार का नगराध्यक्ष हे भाजपच्या विचाराचे सातारा जिल्ह्यात सातारसह सगळ्या जिल्ह्यातले जे नगराध्यक्ष आहेत ते भाजपचे आणि भाजपच्या विचाराचे आम्ही करणार त्याला संधी मी देण्याऐकत जेवढं मोठं नाही मला दिली संधी तुम्ही लोकांनी मग माझी पण अपेक्षा आहे की जे असे त्यांच्या हातून जास्तीत जास्त लोकसेवा घडावी लोकांना संधी मिळाली पण मी पण विचार करतो नगराध्यक्ष पदासाठी नेमकी नाहीतरी इच्छुक आहे कधीतरी तुम्ही सगळ्यांनी माझ नाव सचवा होऊन घ्या पण जो योग्य त्याचा आहे त्याचा विचार केला महाराजसाहेब नगरसेवक पदाचा फॉर्म्युला कसा असेल दोन्ही आघाड्यांचा आघाडी आणि कुठली आघाडी बिघाडी सातारा विकास आघाडी नगर विकास आघाडी कुठली आघाडी नाही बिघाडी नाही काय नाही काय नाही तुमच्या विचारांचा नगराध्यक्ष होणार का सुवेंद्रबाबांच्या विचारांचा नगराध्यक्ष होणार आम्हीच नगर